नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तान्हापोळ्यानिमित्त दोन शब्द बोलणार आहे आणि मारबत आमच्या नागपूर जिल्ह्यामध्ये होत असते, तर त्या बाबतीत पण थोडं बोलणार आहे. मित्रांनो, आज छोट्या मुलांचा तान्हापोळ्याचा कार्यक्रम असतो, सर्वीकडेच असतात महाराष्ट्रामध्ये, कदाचित मला माहिती नाही, आयडिया नाही, परंतु काही ठिकाणी होत असेल, काही ठिकाणी होत नसेल, पण आमच्या इकडे होत असतात. आणि हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच्यामध्ये छोट्या मुलांपासून तर काही थोडी मोठी मुले देखील सहभाग देखील घेत असतात. तर त्याच्यामुळे हा सण फार मानला जातो आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि गावागावांमध्ये देखील मोठ्या उत्साहाने हा सण साजरा केला जातो. ज्याप्रमाणे बैलपोळा होतो, त्याच्या दुसऱ्या दिवशी हा तान्हापोळ्याचं आयोजन केलं जातं. आता बोलूया मित्रांनो मारबतीच्या कार्यक्रमाच्या बाबतीत. मित्रांनो, मारबतीचा कार्यक्रम आमच्या नागपूर जिल्ह्यामध्ये खूप जुनी परंपरा आहे. म्हणजे मला असं वाटते जवळपास मित्रांनो की मी कुठेतरी वाचलं होतं, हे जवळपास एकशे चाळीस ते एकशे पस्तीस असं काहीतरी वर्षाची परंपरा आहे जी आमच्या नागपूर जिल्ह्यामध्ये होते. याच्यामध्ये होत असतं असं मित्रांनो की ही फार जुन्या लोकांची म्हण आहे की जे रोगराई वगैरे होतात पूर्वीच्या होतो होत्या त्याच्यावर आधारित हा म्हणजे कार्यक्रम केला जातो. की असं म्हणलं जाते आमच्या गावठी भाषेमध्ये की माशाकुशा घेऊन जागे मारबत म्हणून असं ते बोललं जातं. तर ते पूर्वीच्या काळी त्या गोष्टी व्हायच्या आणि ते सगळं व्हायचं तो कार्यक्रम. त्यांना मग मग तो पेटवण्याचा वगैरे कार्यक्रमसुद्धा व्हायचा. खूप मोठी गर्दी असते मित्रांनो आमच्या नागपूरला त्या कार्यक्रमाच्या दिवशी नागपूर जिल्ह्यामध्ये. शहरामध्ये तर खूप जाम भीड असते मित्रांनो, एकदा बघायलाच तुम्ही. मला जर वेळ मिळाला नक्की मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन लवकरात लवकर. फार त्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम साजरा केला जातो. तुम्हाला कदाचित यूट्यूबवर एखादी व्हिडिओ देखील मिळेलच मिळेल, तुम्ही नक्कीच शोधा मारबतीच्या बाबतीत. तुमच्या नागपूर जिल्ह्याचा व्हिडिओ तर नक्कीच तो त्या ठिकाणी मिळेलच. मला जर वेळ मिळाला मित्रांनो मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये तो मारबतीचा कार्यक्रम दाखवण्याचा प्रयत्न करेलच करेल. तर मित्रांनो, ही फार जुनी परंपरा आहे आणि त्या काळी असं मानलं जायचं की जे रोगराई वगैरे होते त्या सगळ्यांवर आधारित तो सगळा होता. मी रिपीट नाही करणार. तर त्यावर आधारित या मारबतीचा कार्यक्रम होतो. पिवळी मारबत आणि काळी मारबत म्हणून अशी ते मारबतीचे त्यावर ते दोन प्रकार असतात. तर त्यावर आधारित ते कार्यक्रम होत असतो. खूप दुरून दुरून लोक येतात मित्रांनो त्यांना बघण्यासाठी, त्या मारबतीच्या कार्यक्रमाला. देश विदेशातून, आपल्या भारतातून बऱ्याचशा ठिकाणाहून त्या मारबतीला बघण्यात एवढी प्रचंड गर्दी असते मित्रांनो. एकदा नक्कीच जर वेळ जर तुम्हाला मिळाला तर नक्कीच बघायला या. तुम्ही कुठे राहता तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि शेवटी शेवटी एवढंच बोलेन मित्रांनो की तान्हा पोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, संपूर्ण कुटुंबाला, तुमच्या परिवाराला, माझ्या यूट्यूब फॅमिलीला तान्हा पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मारबतीचा कार्यक्रम बघायचा असेल तर नक्कीच आमच्या नागपूरला एकदी अवश्य भेट द्या. तर एवढंच बोलणार आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मरा महाराष्ट्राच्या माणसाला नक्कीच आवर्जून तुम्ही मदत करा. तुम्हीच आपल्या महाराष्ट्राचे लोक जर आपले व्हिडिओ नाही बघतील तर आणखी कोण मदत करतील? म्हणून पूर्ण एकतेने आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा, मदत करा, एवढंच बोलेन मित्रांनो. तर भेटूया पुढच्या पुढे व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून नमस्कार.